नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय दुसरा तिसरा कोणताही नाही आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे मित्रांनो. कारण की आरक्षणाच्या मुद्द्यावर आजच का बोलतोय, त्याच्या अगोदर काय बोललो नाही किंवा या अगोदर आपण ऑनलाईन येऊन या गोष्टी मांडल्या नाहीत. याचं कारण म्हणजे मित्रांनो एकच आहे की आत्ता लोकसभेचं इले मतदान झालं. या लोकसभेच्या मतदानामध्ये आपल्या आरक्षणाचा मुद्दा कोणीही उचलून धरला नाही, कोणत्या नेत्याने नाही ना कोणत्या पक्षाने. आजकाल काय होतंय की फक्त आरक्षणाचं आश्वासन दिलं जातंय आणि या आश्वासनावर मतं खाल्ली जातात. पण कोणताही नेता, कोणताही अधिकारी याकडे लक्ष देत नाही. त्यासाठी आपला मेन महत्त्वाचा मुद्दा आज आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. जर तुम्हाला कुणाला जॉईन व्हायचं असेल तर कमेंटमध्ये मी एक लिंक देतोय. ती लिंक त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट जॉईन होऊ शकता आणि आपल्या थेट संवाद साधू शकता. तर मी कमेंटमध्ये लिंक पेस्ट केलेली आहे मित्रांनो. जर कुणाला इथं येऊन संवाद साधायचा असेल, आपल्या समाजाला काही निरोप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि समोर या. मी तुमचा चेहरा इथं लाईव्ह दाखवून आपला आवाज वगैरे येत जाईल. अजून तरी कोण ऑनलाईन आलेलं दिसत नाही. आपला ऍक्टिव्हनेस इथूनच दिसत आहे मित्रांनो. आपण कुठल्या गावावरून ऑनलाईन येत आहे तेही इथं आपल्याला कमेंटमध्ये सांगू शकता. अजून तरी कोण ऑनलाईन आलेलं दिसत नाही मला. कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या कमेंटवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता.
कोणी ऑनलाईन आलेले नाही अजून. जर कोण ऑनलाईन आले असेल तर आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, त्यामुळे आम्हाला आपल्या अपडेट कळत जाईल आपण बोलतोय काय, कोणत्या एरियातून बोलत आहे, त्यामुळे आम्हाला कळत जाते की तुम्ही कुठून बोलताय. अजून ऑनलाईन आलेलं नाही. थोडा नेटवर्क स्लो चालू आहे मित्रांनो, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. कमेंटमध्ये लिंक दिली आहे मित्रांनो, कुणाला जर समोर येऊन बघायची इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, सगळ्यांना क्षमा मागतो. तर अकरा मिनिटं होऊन गेलेत, बारा मिनिटं होत आले मित्रांनो. अचानक वायफाय बंद झाले आणि नेटवर्क सगळंच बंद झालं होतं, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला होता मित्रांनो. तर सगळ्यांची मी क्षमा मागतो. ज्यांनी ज्यांनी कोणी वाट बघितली होती त्यांना सगळ्यांची माफी मागतो मी. तर मित्रांनो, आपला विषय असा होता की आज आपल्या समाजाबद्दल, धनगर आरक्षणाबद्दल, आपल्या धनगर समाजाचे नेते मंडळी त्या सर्वांबद्दलचा विषय होता मित्रांनो. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघता असं वाटतं की आपल्या धनगर आरक्षणाचा मुद्दा जणू काही निघूनच गेला, त्या विषयावर कोण बोलत नाहीये. अ, आता तुम्हाला माहित असेल की लोकसभेचं इलेक्शन काही प्रमाणामध्ये काही फिफ्टी पर्सेंट चान्सेस म्हणजे पन्नास टक्के झाले होऊन गेलेलं आहे मित्रांनो. आता राहिले पन्नास टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये कोण कोणाचा विचार करणार नाहीये. आता याच्या समोर लोकसभेचं मतदान झाल्यानंतर ना आता विधानसभेचं मतदान पुढे येऊन आपल्या महाराष्ट्रात थांबलेलं आहे. तर मित्रांनो, सगळ्याच या गोष्टीचा विचार केला तर या आरक्षणाचा मुद्दा आपल्याला सोळा सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला धनगर आरक्षणाचा निकालाचा तारीख दिली होती. त्या दिवशी इलेक् त्या दिवशी आपल्या बॉम्बे हायकोर्टामध्ये रिझल्ट सांगितला आणि आपली त्या रिझल्टमध्ये धनगर आरक्षण समाजाची याचिका फेटाळून दिली. तर याच्या मागचं मेन कारण असं कधी विचार केलाय का मित्रांनो, रियालिटी फक्त? तर विषय असा होता की या गोष्टीचा कोणी गांभीर्याने विचार केलेलाच नाही. कारण की मित्रांनो, मी माझा वैयक्तिक माझं मत आहे मी मित्रांनो. तर विषय काय आहे मित्रांनो की ऐन मतदानाच्या तोंडावर येऊन आपल्या मतदाना मतदानाच्या अगोदरच काही.
मला वाटतं बंद करावं, नेटवर्क लय डाऊन झाले. हम्म.
आहेत. अचानक लाईट जात आहे का तरी काही असे भरपूर असे प्रॉब्लेम्स येत असल्यामुळं लाईव्ह लाईव्हला थोडासा प्रॉब्लेम येतोय, कारण की इथं नेटवर्क खूप स्लो आहे आणि लाईट पण येत जात आहे आणि वायफाय पण आमचं काम करत नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. Try to understand. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एकच आव्हान आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो की आरक्षणाचा मुद्दा आपला होता आणि इलेक्शनाच्या तोंडावरती येऊन आपल्या धनगर समाजाचा रिझल्ट सांगणे, याचिका फेटाळणे, या अशा काही गोष्टी आहेत त्या मित्रांनो आताच का आल्या, याच्या अगोदर का नाही? तर माझं सरळ म्हणणं आहे मित्रांनो की या गोष्टी आत्ताच का होतात इलेक्शनाच्या तोंडावरती येऊन? तर मित्रांनो, या सरकारचं आणि या सरकारमधल्या सर्व नेत्या मंडळींचं सगळ्यांचं हे एक कटकारस्थान रचलं गेलेलं आहे. कटकारस्थान रचलं गेलेलं आहे का? कारण दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेस इलेक्शन झालं होतं त्यावेळेस काय सांगितलं होतं सगळ्या लोकांना की आपल्या धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की आपल्याला पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर आरक्षण देऊ, आम्हाला मतदान करा. अशा गोष्टी बऱ्याच लोकांनी सांगितल्या होत्या आपल्याला, बऱ्याच नेते मंडळींनी सांगितल्या होत्या. तर माझं मित्रांनो सगळ्यांना आव्हान आहे की आत्ता ऐन इलेक्शनाच्या तोंडावरच यांनी ह्यावेळेस का केलं? तर ह्यावेळेसही त्यांना त्यांना सगळ्यांना असं वाटत होतं, म्हणजे वाटतंय आणि रियालिटीमध्ये सुद्धा आहे आणि त्यांचं हे कटकारस्थानही आहे का? तर तुम्ही पाहिलं गेलं असेल की इलेक्शनाच्या तोंडावरती येऊन बॉम्बे हायकोर्टानं आपल्या मतदानाचा सॉरी धनगर आरक्षणाचा मुद्दा होता तो रिझल्ट होता तो सांगितला आणि कोणत्या तरी एका छोट्याशा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती कोणी धनगर जात अस्तित्वात आहे असं बोललं म्हणून या गोष्टी तुरंत ऍक्सेप्ट नाही करू शकत. कुठलाही कोर्ट, कोणताही जरी सुप्रीम कोर्ट असला, हायकोर्ट असला आणि नाही सेंट्रल कोणताही कोणताही कोर्ट असू द्या, या गोष्टी त्यांना इम्पॉसिबल आहेत. कारण की शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरचा जबाब कोणीही घेत नाहीये आजकाल आणि ह्या कोर्टाने घेतला आणि ते सिद्ध करून दाखवलं. आपल्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा यांनी स्वतःहून या सरकारने फेटाळण्याचा प्रयत्न प्रयत्न केला आणि तो फेटाळला सुद्धा. तर सर माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, त्यांनी फक्त आपल्या धनगर समाजाला आता इलेक्शन आलंय, त्या इलेक्शनामध्ये पुन्हा एकदा आपण आश्वासन देऊ, पुन्हा एकदा आपण या धनगर समाजाची मतं खाऊ, या भावनेने हा रिझल्ट फेटाळला गेलेला आहे मित्रांनो. माझं स्पष्ट बोलणं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये करू आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये लाईव्ह चॅट ओपन करून ठेवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही त्या लाईव्ह चॅटच्या माध्यमातून तुम्ही कोणताही प्रश्न असू द्या, तुमचं मन मत व्यक्त करायचं असेल तर मत व्यक्त करू शकता. आणि जर कुणाला स्क्रीनवरती येऊन बोलायचं आहे आणि धनगर समाजाला कोणताही एक मेसेज द्यायचा असेल तर तुम्ही इथे येऊन मेसेज देऊ शकता. तुम्ही बघू शकत असाल की अजूनही कोणी ऑनलाईन आलेलं नाहीये, एक जण कोणतरी बघतंय फक्त. आपल्या धनगर समाजाला ऍक्टिव्हनेस खूप कमी आहे मित्रांनो. आज एखाद्या ठिकाणी जरांगे पाटलांना सभा घेऊ द्या किंवा एखादा मोर्चा काढू द्या, त्याच्या मागे लाखो करोडो लो या लाखो पब्लिक उभा राहतं. परंतु माझ्या मागे तुम्ही उभा राहावा असं माझं म्हणणं नाहीये, परंतु आम्ही ज्यावेळेस लाईव्हचे कार्यक्रम घेतो, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकवतो आणि सगळ्यांना अपडेट देत असतो, तर ते अपडेट कोणी बघतही नाहीये. आणि यामुळं काय होतं की आपल्या धनगर समाजाला अपडेट मिळत नाहीत आणि यातच मागे राहतात. तर मुद्दा आपला आरक्षणाचा होता मित्रांनो. तर काय झालंय की खूप दिवस झालं मतदान संप मतदानाचं टप्प पूर्ण संपत आलं, तरीही कुठल्याही नेत्यांनी ना कुठल्या आमदारांनी ना कुठल्या खासदारांनी ना कुठल्या मुख्यमंत्र्यांनी ना गृहमंत्र्यांनी कोणीही आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बोल बोललं गेलेलं नाहीये. तर मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे की जोपर्यंत आपण आवाज उठवत नाही तोपर्यंत हा समाज जागा होणार नाहीये आणि जोपर्यंत समाज जागा होत नाही तोपर्यंत कोणताही नेता जागा होणार नाही ना कोणते सरकार जागा होणार. तर जोपर्यंत आपण स्वतःहून पुढाकार घेऊन ज्या या गोष्टी सर्व पुढे घेत नाही तोपर्यंत कोणत्याही गोष्ट सिद्ध होत नसते मित्रांनो. हे सरकारचं काम आहे फसवण्याचं, ते फसवतच चाललेलं आहे आणि आपला येडाभोळा धनगर ही धनगर समाज पूर्ण या सगळ्या शासनाच्या, सरकाराच्या आणि नेत्यांच्या पाठीमागे धावून धावून पूर्णपणे बधीर झालेला आहे. मी बधीर हा शब्द वापरतो कारण मित्रांनो रियालिटी बघता खरंच रि बधीर झालेला आहे. आपण गांभीर्याने या गोष्टीचा विचार करतच नाही, बिलकुल करत नाही. जर कुणाला स्ट्रीममध्ये ॲड व्हायचं असेल, लाईव्हमध्ये कुणाला काही बोलायचं असेल, कुणाला काही एखादा मेसेज द्यायचा असेल तर तुम्ही मित्रांनो लाईव्ह स्ट्रीम ॲड करू शकता आणि लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तुम्ही ॲड होऊ शकता आणि समाजाला काही मेसेज द्यायचा असेल तर देऊ शकता. अजून तरी कोणी ऑनलाईन आलेलं नाहीये. मी सगळ्यांचं बघत आहे मित्रांनो, कोण ऑनलाईन आहे कोण नाहीये.
तर इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो आपला समाज एकत्र येण्याचा आणि एकत्र करण्याचा. कोणीही पुढाकारही घेत नाही आणि जरी कोणी पुढाकार घेतला तर त्याच्या मा त्याच्या पाठीमागं पूर्णपणे खंबीरपणे उभा राहत नाहीये. आपल्या लोकांना सवयच लागून गेलेली आहे की कुठल्या तरी नेत्याने दारू पाजली, मटण पार्टी केल्या तर त्याला सपोर्ट करणे, अशा गोष्टी थोड्या प्रमाणात चालतात. आणि महाराष्ट्राच्या काही विभागात कानाकोपऱ्यातून आपल्या धनगर समाजातली मेंढपाळ लोक गेलेले आहेत. तर त्या लोकांनाही असं वाटतं की कुणाला आवश्यकता नाही आहे आरक्षणाची आणि मतदान करण्यापूर्वी तुम्ही कुणालाही सल्ला घेतलेला नाही, कुठल्या नेत्याला तुम्ही विचारलेलं सुद्धा नाहीये की आरक्षण आमच्या आरक्षणाचं काय करता. कुणीतरी अफवा अफवा पसरवायची की आरक्षण भेटू शकत नाहीये, मग धनगर समाज एकत्र येऊ शकत नाहीये. तर एकत्र न येण्याचं कारण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे मित्रांनो की कोणतरी अफवा या खोट्या अफवा पसरवतो आणि या अफवाला आपण बळी पडत असतो. आता दुसरा मित्र दुसरा प्रश्न आपला असा आहे की मित्रांनो, आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच आहे की आपला समाज आणि आता विधानसभेच्या तोंडावरती विधानसभेच्या तोंडावरती आपल्याला बरेच आश्वासन भेटतील, मुख्यमंत्र्याकडून भेटतील, आमदाराकडून भेटतील, खासदाराकडून भेटतील, आश्वासन भेटतील. हे फक्त विधानसभेच्या मतदानापुरतीच आपल्याला हे आश्वासन दिले जातील. रियालिटी बघता या समोर कोणीही येत नाहीये. तर मित्रांनो, माझं सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना एक आव्हान आहे की आता लोकसभेचे इलेक्शन झालं, त्यामध्ये तुम्ही विचारलं ना विचारलं तो प्रश्न मोठा होता, तो लोकशाहीचा हे लोकसभेचा प्रश्न होता. त्यामध्ये आपल्याला कोर्टानं सरळ सांगितलं मित्रांनो की जोपर्यंत तुम्ही विधानसभेमध्ये विधान विधानसभेमध्ये तुम्ही तुमच्या आरक्षणाचा प्रश्न मांडत नाही तोपर्यंत तुम्हाला तिकडून जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून आरक्षण देऊ शकत नाही, हे कोर्टानं सांगितलेलं आहे. तुम्हाला जर या गोष्टीचं जर खोटं वाटत असेल तर मित्रांनो, आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये बॉम्बे हायकोर्टाचा रिझल्ट आपण लाईव्ह केला होता, तुम्ही बघू शकता की कोर्टानं रियालिटीमध्ये काय सांगितलं निकाल.
एक मिनिट मित्रांनो, मी थोडा वेळ थांबतोय, कारण कोणीही ऑनलाईन नसल्यामुळं मला एकट्याला बोलायला अपवर्ड होतंय. मित्रांनो, कमेंट कमेंट सुद्धा करत नाही तुम्ही. मी एकटाच बडबड बडबड चालू केली आहे. तर कमेंट तरी करून काहीतरी बोला, जय मल्हार तरी बोला, गावाचं नाव तरी कमेंट करा. काहीतरी केल्याशिवाय मला इथे इन्स्पिरेशन येणार नाहीये. तर मित्रांनो, मी लाईव्ह थांबवत आहे, कारण की कोणी ऑनलाईन नसल्यावर असं बोलण्यात, एकट्याला बोलायला काहीच मूड येत नाहीये. तर उद्या साडेआठ वाजता आपण लाईव्ह करूया. उद्या संडे आहे, सगळेजण फ्री असतील. तर याच मुद्द्यावरती आपण पुन्हा एकदा बोलूया. इथंच थांबतो. जय अहिल्या, जय मल्हार. मित्रांनो, जोपर्यंत तुमची कमेंट येत नाही तोपर्यंत मी काय बोलू शकत नाही. आपल्याला धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून येणाऱ्या विधानसभेमध्ये, लोकसभेचं तर जाऊ देच, आता लोकसभेमध्ये तुम्ही कोणी काही रिझल्ट दाखवलाच नाही, कोणी पुढे आलाच नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की धनगर आरक्षणाच्या विषयावरती आपण बोललेलोच आहे. दोनच मुद्दे होते की या लोकांनी आपल्याला का फसवलं, कसं फसवलं, इलेक्शनामध्ये इलेक्शनाच्या तोंडावरतीच येऊन यांनी आपल्या धनगर समाजाचं फसवणूक केली आणि धनगर समाजाला खोटे आश्वासन देण्यासाठी तुम्हाला मगाशी सांगितलंच होतं की धनगर समाजाला खोटे आश्वासन देऊन मतं खाण्यासाठी यांनी ऐन इलेक्शनाच्या तोंडावरती आपल्या मतदाना इलेक्शनाचा सॉरी धनगर आरक्षणाचा मुद्दा जो होता तो टाळला आणि आपली याचिका फेटाळली गेली.